सिनेमात काम मिळवून देतो असे सांगून एका अभिनेत्रीचे ऑडिशनच्या नावाखाली अश्लील चित्रीकरण करण्यात आले. मात्र तिची दिशाभूल करून ते अश्लील वेबसिरीजमध्ये प्रसारित करण्यात आले. या प्रकरणी 3 जणांच्या विरोधात अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा तपास आता गुन्हे शाखा 3 कडे सोपविण्यात आला आहे. पीडित तरुणी 18 वर्षांची असून अभिनेत्री बनण्यासाठी मुंबईमध्ये आली आहे. सध्या ती vasai त भाड्याच्या घरात राहते. हिंदी सिनेमा आणि वेबसिरीजमध्ये काम मिळवण्यासाठी ती विविध निर्मिती कंपन्यांकडे भेट देत होती. दरम्यान 1 नोव्हेंबर रोजी तिला एका कंपनीतून दूरध्वनी आला. आम्ही नवीन वेबसिरीज तयार करत असून त्यासाठी ऑडिशन देण्यासाठी यावे लागेल असे या अभिनेत्रीला सांगण्यात आले. कामाच्या आशेपोटी ही तरुणी 2 नोव्हेंबर रोजी virar च्या अर्नाळा समुद्र किनाऱ्यावर गेली होती. तिथे तिला या प्रोडक्शन कंपनीचे 4 जण भेटले. त्यात एक दिग्दर्शक, एक कॅमेरामन, एक अभिनेता तसेच एक महिला मेकअप आर्टिस्ट या चौघांचा समावेश होता. चौघांनी तिला एका लॉजमध्ये ऑडिशनसाठी नेले. तिथे तिला काही दृश्य चित्रित करायचे आहेत असे सांगून तिला फसवून अश्लील दृश्य देण्यास भाग पाडले. हे दृश्य केवळ ऑडिशनचा भाग असून तिचा कुठेही वापर केला जाणार नाही. सिनेसृष्टीत असं करावे लागते असे तिला सांगण्यात आले. त्यामुळे या तरुणीचा नाईलाज झाला. मात्र यानंतर तिला कंपनीमधील कोणाचाच कॉल आला नव्हता. दरम्यान तिची ही दृश्ये विविध अश्लील संकेतस्थळावर प्रसारित केल्या जाणाऱ्या अश्लील वेबसिरीजमध्ये टाकण्यात आल्याची माहिती तिला परिचितांकडून मिळाली. याबाबत तिने संबंधित लोकांना फोन केले, मात्र त्यांचे नंबर्स बंद होते. आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर तिने अर्नाळा सागरी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीवरून पोलिसांनी फसवणूक तसेच माहिती तंत्रज्ञान अधिनियमाच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. हे प्रकरण पुढील तपासासाठी गुन्हे शाखा 3 कडे वर्ग करण्यात आले. या प्रकरणातील नवोदित तरुणीची फसवणूक करणारी टोळी कार्यरत आहे. या टोळीचे प्रोडक्शन हाऊस देखील बनावट असून अनेक तरुणीची अशा प्रकारे फसवणूक केली असण्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे.